अकोला शहरात अवैध शस्त्र बाळगण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असून 19 वर्षीय तरुणाकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. रामदासपेठ पोलिसांनी कारवाई करत 2 देशी पिस्तूल, 11 काडतुसे आणि तलवार जप्त केली आहे. अकोला शहरात अवैध शस्त्र बाळगण्याचे प्रमाण वाढत असून आता अल्पवयीन तरुण देखील अशा कृत्यात सहभागी होत असल्याचे समोर आले आहे. रामदासपेठ पोलिसांनी केलेल्या कारवाईत 19 वर्षीय तरुणाकडून मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मनोज भवरे यांना गुप्त माहिती मिळाली होती की new इंग्लिश शाळेजवळ एक तरुण अवैध शस्त्रासह येणार आहे. पोलिसांनी सापळा रचून प्रतीक अर्जुन बुरसे, वय 19 वर्ष, राहणार चिखलपुरा याला ताब्यात घेतले. झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसे आढळली. तपासादरम्यान आरोपीने त्याच्या घरी आणखी शस्त्रसाठा असल्याची कबुली दिली. पोलिसांनी चिखलपुरा येथे झडती घेतली असता एक देशी पिस्तूल, 8 काडतुसे आणि एक तलवार सापडली. एकूण 47,500 रुपयांचा अवैध शस्त्रसाठा पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, अकोला शहर पोलीस उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज भवरे यांच्या नेतृत्वात API Ganesh Navkar, API Nilesh Gaikwad, Shaikh Hasan, Shaikh Abdullah, Shyam Mohale, Roshan Patle, Kiran Wankhede, Madhuri Lavhade, Atul Bawane यांनी केली. हा 19 वर्षीय तरुण एवढा मोठा शस्त्रसाठा का गोळा करत होता, याचा उद्देश काय होता, त्याने ही शस्त्र कोणाकडून घेतली, या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू असून या प्रकरणात आणखी मोठे रहस्य उघड होण्याची शक्यता आहे.
आज रोजी पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे प्रतिबंधक पथक यास गोपनीय माहिती मिळाली होती की new इंग्लिश स्कूलच्या कंपाऊंड वॉलच्या शेजारी एक संशयित इसम स्वतःजवळ अग्निशस्त्र बाळगून आहे. सदर कारवाईची माहिती मिळताच पोलीस स्टेशन रामदासपेठचे API Navkar सोबत पोलीस हवालदार शेख हसन, पोलीस कॉन्स्टेबल शेख आपले मोहाडे हे तात्काळ घटनास्थळी जाऊन संशयित आरोपी ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर त्याचे नाव प्रतीक बुरसे असे समजले. त्याच्या झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक पिस्टल, 3 जिवंत राऊंड जप्त केले. त्यास अधिक विचारपूस केली असता तो राहणारा चैतन्यनगर चिखलपुरा या भागातील मिळून आला. त्याच्या अधिकच तपास करून त्याच्या घरून एक पिस्टल, देशी बनावटीचे एक पिस्टल, 7 जिवंत राऊंड आणि एक तलवार देखील जप्त केलेली आहे. सदर आरोपीकडून एकूण 2 पिस्टल, 10 जिवंत राऊंड मॅगझिनसह आणि एक तलवार जप्त केलेली आहे. आरोपीविरुद्ध 325, 425 आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करीत आहोत. आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपीस अटक करून उद्या रोजी माननीय न्यायालयात हजर करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपासामध्ये अधिक आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आली. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.